घाटात मारुती स्विफ्ट गाडीला अपघात, दैव बलत्तर म्हणून चौघे वाचले. माथेरान येथे पर्यटनासाठी आलेल्या मुंबई कुर्ला येथील पर्यटकांच्या वाहनाला माथेरान घाटात अपघात झाला आहे. हा अपघात एवढा जबरदस्त होता की दैव बलत्तर म्हणून चौघे प्रवासी वाचले आहेत. माथेरान घाटातील पिटकर पॉईंट येथे रस्त्याचा अंदाज न आल्याने चार प्रवासी प्रवास करीत असलेली मारुती स्विफ्ट कार थेट पंचवीस फूट खाली रस्त्यावर कोसळली आणि अपघात घडला. हा अपघात इतका जबरदस्त होता की गाडीमध्ये कोणीही प्रवासी वाचले नसतील असे तेथे प्रवास करणाऱ्या प्रवाशांना वाटत होते. अपघात स्थळी त्या गाडीच्या बाजूला रक्त सांडलेले दिसत असल्याने नेरळ टॅक्सी संघटनेच्या चालकाने धावपळ करीत अडकलेल्या चारही प्रवाशांना काढले व त्यांना उपचारासाठी नेरळ येथील खासगी दवाखान्यात पाठवण्यात आले. एक प्रवासी गंभीर जखमी असून अन्य तीन प्रवासी यांना किरकोळ मार मार लागला आहे. या अपघातात कुर्ला मुंबई येथील श्रीधर साळुंके, सोहेल शेख, चेंबूर येथील आकाश गायकवाड आणि कुर्ला येथील अहमद शेख हे जखमी यांना उपचारासाठी पाठवल्यानंतर उपचार केल्यानंतर घरी सोडण्यात आले आहे. माथेरान घाटातील या पिटकर पॉईंटवरील मागील एका महिन्यात हा तिसरा अपघात आहे. रायगड न्यूजसाठी रामदास माळी, माथेरान.